ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग 20 मधील बसवेश्वर कॉलनीत काँक्रिटीकरणाचा रस्ता माजी नगरसेविका स्वातीताई पारधी यांच्या माध्यमातून निधी. मिरज प्रभाग 20 मधील बसवेश्वर कॉलनी या विस्तारित भागात माजी नगरसेविका स्वातीताई पारधी यांच्या निधीतून आणि प्रयत्नाने चांगला सिमेंट काँक्रिटीकरणाचा दर्जेदार रस्ता झाला. या रस्त्याचे लोकार्पण सोहळा हा जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, माजी नगराध्यक्ष महादेवांना कुरणे आणि स्थानिक नागरिकांच्या हस्ते करण्यात आला.
मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मधील बसवेश्वर कॉलनी येथे गेले कित्येक दिवस झाले रस्ता नव्हता. या भागाची बिकट अवस्था झाली होती. हा भाग पूर्णपणे अविकसित होता. या बसवेश्वर कॉलनी येथे लाईट, रस्ता वगैरे काही नव्हतं, तर पिण्याच्या पाण्याचा देखील प्रश्न या भागात आहे. त्यामुळे या भागाची खरी गरज ओळखून आणि विशेष निधी आणण्याची जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम यांनी मदत केली आणि या विस्तारित भागात माजी नगरसेविका स्वातीताई पारधी यांच्या निधीतून आणि प्रयत्नाने चांगला सिमेंट काँक्रिटीकरणाचा दर्जेदार रस्ता झाला. या रस्त्याचे लोकार्पण सोहळा या जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम, माजी नगराध्यक्ष महादेव अण्णा कुरणे आणि स्थानिक नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं.
विजय माळी, बसवेश्वर कॉलनीमध्ये राहतो आहे. इथं भरपूर वर्षापासून गटार नाही, रस्ता नाही, लाईट नाही, त्यामुळे भरपूर त्रासदायक होता. आता सध्या स्वातीताईंनी हाती घेतल्यात काम, त्याबद्दल धन्यवाद. आणि आता सुरुवात केली आहेत कामं, लाईटा बसवले आहेत, परत आता रोडचं काम चालू आहे. परत आता थोड्याच वेळात दिवसात गटरीचं पण काम पूर्ण होईल, पाण्याचं पण काम पूर्ण होईल, हीच आमची अपेक्षा आहे.
बोला.
या वार्ड नंबर हा भाग आहे, वार्ड नंबर 7 आणि 20 यामध्ये दुभागलेला आहे वार्ड. आणि मागील 5 वर्षात या इथं कामं काही झालेली नाहीत. रस्त्याची म्हणा, ड्रेनेजचे म्हणा आणि पाण्याचं सुद्धा अजून काही झालेलं नाही. आणि आता मॅडम आता 2 महिन्यापूर्वी इथं आले होते, त्यावेळेला माझे त्यांची भेट झाली. त्यांनासुद्धा सांगितलं आम्ही पण माजी नगरसेवक आहे आणि तुम्ही हा रस्ता तेवढं करून देण्याचा प्रयत्न करा. तर त्यांनी आमच्या शब्दाला इथल्या सगळ्या काम, इथल्या लोकांचं, रहिवासी लोकांचं सगळ्यांचं मान राखून हा रस्ता त्यांनी केला आहे. आज त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं आहे, तेवढं मी जाहीर.
नंबर वार्ड या इथं एक 10 वर्ष झाला रस्त्याचं काही नव्हतं. एकदा मुरुमीकरणानंतर काही रस्ता झाला नव्हता. आता पारधी मॅडमनी या सिमेंटचा रस्ता केलेला आहे, चालू आहे काम. 1-2 दिवसात पूर्ण काम होईल.
गटरीचं कामाचं पण सांगितलं करतो, सुरुवात आहे.
सुरुवात आहे.
वेदा बिरादार आहे. आज ते स्वाती पारधीकर ताईंनी रस्त्याचे काम चालू करून ते पूर्ण होत आहे. त्याबद्दल आम्ही कॉलनीतली सगळी लोक खूप खूप आभारी आहोत. Thank you.
यावेळी नागरिकांनी बोलतेवेळी म्हणाले की ताईंनी दिलेला शब्द पाळला आणि त्यांनी या विस्तारित भागात लाईट, रस्ता आणि गटर याचं काम केलं, त्यांचे आम्ही आभारी आहोत. तर लवकरच येथील पिण्याच्या पाण्याचा देखील प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे स्वातीताई पारधी यांनी आश्वासन दिलं. हा रस्ता झाल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होऊन स्वातीताई पारधी यांचं कौतुक होत आहे.
आज बसवेश्वर कॉलनी येथे माझ्या स्थानिक फंडातून 10 लाखाचा निधी मला मंजूर झाला होता. त्या निधीतून आज रस्ता काँक्रिटीकरण करण्यात आलेला आहे आणि गटार पण 10 लाखात मंजूर आहे. आज हा भाग एवढा विस्तारित होता, जेव्हा मी 2018ला प्रचार करत होते तेव्हा चिखलातूनच आम्ही मतं मागत होतो की आम्हाला द्या तुमचे आम्ही कामं करू. तेव्हा आम्ही त्यांना आश्वासन दिलं, तर ते आश्वासन आज पूर्ण झालेलं आहे. हा लाईट नव्हती, लाईट बसून दिली. आज इथं रस्ता मंजूर झाला आहे, गटर झाले, लवकरच पाण्याची पण व्यवस्था करण्यात येणार आहे. आणि इथले लोकांनी पण माझ्यावर विश्वास ठेवला आहे. आता इथून पुढं जे जे काही कामं असेल ते करीन.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.